कन्या विद्यालयात वीस वर्षांनी भरली पुन्हा माजी विद्यार्थिनींची शाळा. सर्व विद्यार्थिनींच्या सहभागातून एक पन्नास इंची अत्याधुनिक टीव्ही संच शाळेला भेट. पिंपळगाव बसवंत येथील निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कैलासवासी माल जाधव कन्या विद्यालयाच्या एकाच बाकावर बसलेल्या व पुढील आयुष्यामध्ये वेगवेगळ्या वाटेने गेलेल्या वर्गातील मैत्रिणींनी रविवारी दिनांक अठरा रोजीच्या माजी विद्यार्थिनी मेळाव्याच्या निमित्ताने अनेक वर्षांनी पुन्हा एकत्र आल्या. आनंद, आश्चर्य आणि कौतुक अशा संमिश्र भावना या मैत्रिणींच्या चेहऱ्यावर यावेळी दिसत होत्या. एकोणावीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार वीस मधील येथील कन्या विद्यालयातील विद्यार्थिनी व शिक्षकांचा स्नेह मेळावा पंधरा वर्ष मुख्याध्यापक पदी असलेल्या माजी मुख्याध्यापिका सरोज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. प्रत्येक शाळेत माजी विद्यार्थी मेळावे आयोजित होतात, पण कन्या विद्यालयातील आजचा मेळावा या सगळ्याहून वेगळा असल्याचे मत व्यक्त करत हा मेळावा न भूतो न भविष्यती असाच होता असे सांगण्यात आले. एकोणावीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार वीस पर्यंतच्या विद्यार्थिनी तब्बल वीस वर्षांनी भेटल्या आणि आजही शिक्षकांकडून आयुष्याचे धडे घेण्यासाठी वर्गात उपस्थित राहिल्या. वीस वर्षांनी एकमेकांना भेटणाऱ्या मैत्रिणींच्या चेहऱ्यावर उत्सुकता, आनंद, मस्ती अशा संमिश्र भावना होत्या. यावेळी माजी विद्यार्थिनींच्या वतीने सर्वप्रथम शिक्षकांचा सत्कार करत त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. विद्यालयाची माजी विद्यार्थिनी डॉक्टर हर्षदा कतवारे यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकाराने साकारलेला हा मेळावा यशस्वी करण्यासाठी भूमिका महाडिक, निकिता निरगुडे यांनी अविरत मेहनत घेतली. यावेळी दोनशे पन्नास माजी विद्यार्थिनी आणि चाळीस आजी माजी शिक्षक उपस्थित होते. आपले लाडके शिक्षक खासदारपदी विराजमान होऊन दिल्लीच्या तख्तावर अधिराज्य गाजवत आहेत याचा आनंद सर्वच विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर दिसत होता. या सर्व माजी विद्यार्थिनींनी खासदार भगरे सरांचा खास जल्लोषात सत्कार केला आणि उपस्थित सर्व शिक्षकांना फेटा बांधून सन्मान चिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन या विद्यार्थिनींनी सन्मानित केले. याशिवाय ज्या शाळेने त्यांना घडवलं ती शाळा अर्थात कैलासवासी माल जाधव कन्या विद्यालयाला एक पन्नास इंची अत्याधुनिक टीव्ही संच सर्व विद्यार्थिनींच्या सहभागातून देण्यात आला. सर्वच विद्यार्थिनींनी आपापल्या मनोगतातून शाळेच्या आठवणींना मोकळी वाट करून दिली आणि शिक्षकांचे आभार देखील मानले. यातील अनेक विद्यार्थिनी उच्चपदस्थ अधिकारी असून यामध्ये तहसीलदार, डॉक्टर्स, इंजिनियर्स, उद्योजिका, प्राचार्या, शिक्षिका अशा विविध क्षेत्रात त्या शाळेचे नाव रोशन करत आहेत. अनेक विद्यार्थिनी परदेशात स्थायिक झाल्या असून त्यातील काहींनी ऑनलाईन पद्धतीने कार्यक्रमात सहभाग नोंदविला. कार्यक्रमाची सांगता या विद्यार्थिनींनीच आयोजित केलेल्या सुग्रास अशा स्नेहभोजनाने झाली.
अतिशय नियोजनबद्धरित्या संपन्न झालेला हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व विद्यार्थिनींनी आपापल्या परीने खारीचा वाटा उचलला. याशिवाय या कार्यक्रमासाठी कैलासवासी बी पी पाटील कॉलेजचे समन्वयक दिनेश अनारसे सर तसेच ग्रामपंचायत पिंपळगाव बसवंत कन्या विद्यालयाचे सेवक कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी सेवानिवृत्त शिक्षक आणि सध्याचे संस्थेचे संचालक आर डी जाधव सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक S K Patil sir, A J More sir, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका J T Shinde madam, Gite madam तसेच Dokhale sir, Boraste sir, Gawade madam, M V Jadhav madam, S P Patil madam, Joshi sir, Katware madam, Jagtap madam, कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शेख मॅडम, त्याचप्रमाणे संस्थेत सध्या कार्यरत असलेले अनेक शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर सहकारी तसेच विविध ठिकाणाहून आवर्जून आलेल्या माजी विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
मला निवडणुकीच्या वेळेस विचारलं होतं की तुमची बलस्थानं काय? मग मी एका बाजूला शिक्षक सांगितले आणि दुसऱ्या बाजूला मी ज्या कन्या विद्यालयामध्ये अध्यापन केलं तेहतीस वर्ष, त्यातले दोन वर्ष माझे मुलांच्या शाळेमध्ये गेले पिंपळगाव हायस्कूलमध्ये, पण उरलेले तीस एकतीस वर्ष या कन्या विद्यालयामध्ये मी अध्यापन केलं. त्या विद्यालयात दरवर्षी तीनशे विद्यार्थिनी या बाहेर पडत होत्या. मग तीस गुणिले तीनशे जरी केले तर किती होतात? म्हणजे दुसरी गोष्ट, मी शिक्षक आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये साडेनऊ तालुक्याचा हा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये तसं जर बघितलं तर ज्युनियर के जी पासून तर पी जी पर्यंत जेवढे शिक्षक आहे त्या प्रत्येक शिक्षकाला, म्हणजे मी निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं, आदरणीय पवार साहेबांनी माझ्या आयुष्यातले म्हणजे पाच मिनिट मी ज्यांना पाहून काम करत होतो, परंतु
तुतारी नुसती वाजलीच नाही तर दिल्लीच्या तख्तावर गाजवली सुद्धा.